नमस्कार. आपलं आरोग्य खरं तर आपल्याच हातात असतं, पण आपल्याला ते माहीतच नसतं आणि त्यामुळे आपण वेगवेगळ्या डॉक्टरांकडे जातो, वेगवेगळे उपचार घेऊन बघतो, पण कधी कधी असं होतं कितीही काही करा गुणच येत नाही आणि मग आपण सगळ्या गोष्टींना कंटाळून जातो की आता करायचं तरी काय. आणि ह्यासाठी आम्ही गेली 30-35 वर्ष आयुर्वेद, निसर्गोपचार आणि घरगुती औषधं यावर व्याख्यानं देतो. या मोफत व्याख्यानातून लोकांपर्यंत आयुर्वेद पोचवतो आणि ज्या वेळेला त्यांना कफ वात पित्त म्हणजे काय, धातू म्हणजे काय, दोष म्हणजे काय, हे सगळी जेव्हा माहिती कळते आणि अगदी साधे सोपे घरगुती उपचार कळतात तेव्हा त्यांना इतकं आश्चर्य वाटतं की हे आपलं आरोग्य उत्तम ठेवणं इतकं सोपं आहे. आणि सोन्याचा उपचार आम्ही त्याच्यात सांगतो की आपलं सोन्याचं जे वळं असतं ते गॅसवर एक सेकंद गरम करायचं, पाण्यात विझवायचं आणि ते पाणी रोज प्यायचं. जगातलं सर्वात मधुर आणि सर्वश्रेष्ठ असं हे TONIC आहे. पूर्वीच्या काळी अँटी टिटॅनस इंजेक्शन्स नव्हती, त्यावेळेला धनुर्वात प्रतिबंधक म्हणून हे सोन्याचं वळं काम करायचं. आणि म्हणून ठिकठिकाणी अगदी शाळा, कॉलेजेस, क्लब्स, महिला मंडळं असतील किंवा कॉर्पोरेट ऑफिसेस असतील, इथे आजही मी किंवा आता तन्वी प्रमुख डॉक्टर मानसी, डॉक्टर पुष्कराज, डॉक्टर रुचा आम्ही सगळे मोफत व्याख्यानं देऊन फ्री चेकअप कॅम्पही घेतो आणि आयुर्वेदाची माहिती देतो. तुम्हालाही जर असा तुमच्या संस्थेमध्ये कॅम्प ऑर्गनाईज करायचा असेल तर माझ्या नंबरवर मला जरूर व्हॉट्सअप करा.